नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या ज्ञान मंडळ चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील सर्वात प्राचीन आणि आद्य ज्योतिर्लिंग सोमनाथ महादेव. इतिहास, पुराण, वास्तुशास्त्र आणि चमत्कार सगळं काही खोलात जाऊन समजून घेऊ. तर चला सुरुवात करूया. सोमनाथ ज्योतिर्लिंगाची ओळख. सोमनाथ हे फक्त एक मंदिर नाही, तो भक्ती, इतिहास आणि पुनर्निर्माणाची अखंड परंपरा आहे. असं मानलं जातं की ज्या प्रकारे सूर्य उगवतो तसा श्रद्धेचा उगम इथूनच झाला. सोमनाथ म्हणजे चंद्राचा नाथ, म्हणजेच महादेव. जन्मकथा, सोमदेव, दक्ष आणि श्राप. पुराणानुसार सोम म्हणजेच चंद्रदेव यांनी दक्ष प्रजापतीच्या सत्तावीस कन्यांपैकी रोहिणीला जास्त प्रेम दिलं. रागावलेल्या दक्षाने सोमाला कृशता क्षय होण्याचा श्राप दिला. यातून मुक्त होण्यासाठी सोमाने कठोर तप करून भगवान शिवाची आराधना केली. तेव्हा शिवाने प्रकट होऊन सोमाला श्रापमुक्त केलं आणि म्हणाले, येथे माझा ज्योतिर्लिंग रूपात वास असेल. आणि इथे उभारला गेला सोमनाथ ज्योतिर्लिंग. इतिहास, सतरा वेळा नष्ट आणि पुन्हा उभारलेले मंदिर. सोमनाथचे मंदिर इतिहासभर एकूण सतरा वेळा नष्ट करण्यात आलं, पण भक्ती कधीही मोडली नाही. मेहमूद गझनीने एक हजार पंचवीस साली मंदिर उद्ध्वस्त केलं. नंतर मुस्लिम आक्रमकांनी वारंवार तोडफोड, पण प्रत्येक वेळी हिंदू राजांनी मंदिर पुनर्स्थापित केलं. शेवटी स्वतंत्र भारतात सरदार वल्लभभाई पटेलांनी मंदिर पुनर्निर्माणाचा संकल्प केला. आजचं भव्य मंदिर चालुक्य शैलीत बांधण्यात आलं आहे. हा इतिहास सांगतो की श्रद्धा कितीही वेळा ढासळली तरी उभी राहतेच. वास्तुकला, एक अद्भुत चमत्कार. सोमनाथ मंदिर चालुक्य शैलीत बांधलेलं आहे. संपूर्ण रचना सूर्याच्या किरणांसोबत सुसंबंध ठेवून तयार केली आहे. सगळ्यात खास गोष्ट, मंदिराच्या समोरून समुद्राकडे एक सरळ रेषा काढली तर अंटार्क्टिकापर्यंत कुठलाही भूभाग नाही. याला बाणस्तंभ म्हणतात, आत्मविश्वास आणि प्राचीन ज्ञानाचं प्रतीक. कृष्ण भगवानाचा अंतिम क्षण इथेच. महाभारताच्या शेवटी भगवान श्रीकृष्णांचा देहत्याग याच परिसरात झाला असं मानलं जातं. या जागेला बाळका तीर्थ म्हणतात. आजचा सोमनाथ. आजही लाखो भक्त इथे येतात. समुद्राचा आवाज, मंदिराचा शांत वातावरण आणि भगवान शिवाचा प्रभाव, हा अनुभव शब्दात सांगता येत नाही, तो फक्त अनुभवलाच जातो. मित्रांनो, सोमनाथ ज्योतिर्लिंग हा फक्त इतिहास नाही, ती एक जिवंत प्रेरणा आहे. भक्ती कितीही वेळा संकटात सापडली तरी ती पुन्हा उभी राहू शकते. अशीच माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येत राहू. हा व्हिडिओ आवडला असेल तर ज्ञान मंडळ चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय भोलेनाथ.